राज्यपालांना राजकीय वादात ओढणं चुकीचं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यपाल हे संवैधानिक आहेत आणि राज्यपालांना कोणत्याही राजकीय वादात ओढणं हे चुकीचे आहे, असं स्पष्ट मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पंढरपुरात व्यक्त केले. मराठी भाषेवरून राज्यात वाद सुरू आहे. या वादामध्ये राज्यपालांनी उडी घेतली. त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना राजकीय वादात ओढणं चुकीचं आहे. राज्यपाल बोलतात ते योग्यच बोलतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज संत नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळ्यासाठी पंढरपुरात आले आहेत आणि यावेळी त्यांनी पत्रकारांशी बोलताना राज्यपालांच्या वक्तव्यावर मत व्यक्त केलंय. पंढरपुरात विकास आराखडा तयार केला जाणार आहे. पंढरपूरचा विकास करणे म्हणजे चोरी नाही. कोणतीही गोष्ट लपून छपून केली जाणार नाही आणि या संदर्भात जे बाधित होणार आहे त्यांच्याशी मी चर्चा करायला तयार आहे, परंतु कोणत्या पुढाऱ्यांशी चर्चा करण्याची गरज नसल्याचं यावेळेस त्यांनी स्पष्ट केलं आहे.
पहिली गोष्ट तर आपल्याला कोणाचाही विनाश करून विकास करायचा नाहीये. सर्वांना सोबत घेऊन, सर्वांना समाविष्ट करून आपल्याला विकास करायचा आहे. ज्यांच्या दुकानं किंवा ज्यांच्या घरांवर आपल्याला त्या ठिकाणी कॉरिडॉरमुळे जर काही कारवाई करावी लागली तर त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी समाविष्ट करून घेण्यात येईल. कोणाचंही नुकसान होणार नाही अशा प्रकारचा कॉरिडॉर तयार करण्यात येणार आहे. पण कोट्यावधी लोक या ठिकाणी येतात आणि त्यांची अव्यवस्था होत राहते हे मात्र योग्य नाही आहे. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन, आणि मला विश्वास आहे की ज्यावेळी आम्ही जनतेत जाऊ त्यावेळी त्यांचाही मोठा पाठिंबा आम्हाला मिळेल.
साहेब, त्रिभाषा
कॉरिडॉरचा आराखडा अजून सांगितला जात नाही कशा पद्धतीने आहे कॉरिडॉर.
कॉरिडॉरचा आराखडा एकदा पूर्ण झाला की सगळ्यांना विश्वासात घेतलं जाईल. आपण बघितलं असेल, काही लपवण्यात आलेलं नाही. सर्वांशी या ठिकाणी सरकारच्या अधिकाऱ्यांनी चर्चा केली आहे, सर्वांना प्रश्नावली दिली आहे, सगळ्यांची माहिती घेतलेली आहे. कुठेही लपून छपून काम चाललेलं नाही. जे काम आहे ते उघड काम आहे, उघड काम होणार आहे, कारण चोरी नाही आहे. पंढरपूर विकास आराखडा म्हणजे चोरी नाही आहे. पंढरपूर विकास आराखडा म्हणजे सर्व लोकांना सोबत घेऊन आपल्या श्री विठ्ठलाचं जे मंदिर आहे त्या मंदिराचा आणि आपल्या संपूर्ण या परिसराचा विकास करणं हे याचं ध्येय आहे.
त्रिभाषा साहेब साहेब
सर, ज्या पद्धतीने
पंढरपूरची वारी त्यांनी मागणी केली आहे.
मी सगळ्यांना भेटीन, पण विशेषतः मला असं वाटतं की पुढाऱ्यांपेक्षा जे प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांनी बाधित होणार आहेत त्यांना भेटणं हे अधिक महत्वाचं आहे. त्यांच्याही लोकांना भेटेल, पण पुढाऱ्यांना भेटायचं पुढाऱ्यांना भेटेल.
साहेब, त्रिभाषा धोरणावरून केंद्रानं स्पष्टीकरण दिले, आता राज्याचं स्पष्टीकरण काय असणार आहे?
इथे मी कुठल्याही दुसऱ्या प्रश्नाला उत्तर देणार नाही.
सर,
राज्यपाल आज म्हणले की हिंदी हा, राज्यपालांनी.
राज्यपालांनी जी वक्तव्य केलेलं आहे की अशा पद्धतीनं भाषिक वाद झाले तर गुंतवणूक देशात कशी येऊ शकेल राज्यात,
हा हा
महाराष्ट्रात राज्यात कशी होईल?
तर ही नुकसान.
हा हा.
इथे फक्त आपण श्री विठ्ठलांवर, श्री नामदेवांवर, आई जनाबाईंवर बोलण्याकरता एकत्रित आलो आहोत.
अहो शेवटी.
मंदिराचा परिसर आहे. एवढंच तुम्हाला सांगतो की राज्यपाल जे आहेत, जे योग्य आहेत ते राज्यपाल बोलतात. राज्यपालांना कुठल्याही राजकीय वादात ओढणं योग्य नाही.
Bureau report, SBN Marathi.